नमस्कार मित्रांनो, आपण बघा रामदरीत आलेले आहेत. इथं राम काही दिवस राहून गेलेले आहेत, म्हणून ह्याचं देवस्थानाचं नाव आहे रामदरा. इथं राम येऊन ह्या पिंडीची पूजा करायचे. काही दिवस इथं राम राहिले. ज्या टायमाला वनवासाला आले त्या टायमाला आले आणि इथं राहून मोहरी पुन्हा गेलेले आहेत. हे पुण्या कल्ला पूर्व कल्ला भाग आहे. हे बघा अशी पिंड आहे महादेवाची. आणि इथं पहिले जी ऋषीमुनी जे अग्नी आपले होम करायचे, ती बघा ही इथं होम आहे. इथं बघा दोन्ही आणि होम, त्या होमावर बघा वरी चढायचं त्या पायरी केलेले आणि इथं होम असा करायचे. तर बघा आता अगरबत्ती लावलेली आहे, आतमध्ये दोरी निघते, अशी होमाची पूजा आहे. इथले बघा फोटो आहेत काही ऋषीचे, कोणी फोटो असे दान दिलेले आहेत आणून. आणि इथले पहिले असे एकदम बघा वरी एक मूर्ती आहे, त्या मूर्तीला एक हात आहे असा आशीर्वाद दिल्यासारखा. बघा इकडे एक ऋषी आहेत, यांची समाधी आहे इथं. ही पहिलं सेवा कराय इथं राहायचे रामाचे इथून गेल्यानंतर पूजा. ते मंदिराचे बघा पांढरा दगड एकदम शुभ असतं, म्हणून कुठे बी पांढऱ्या दगडाचं मंदिर असतं. हे बघा पांढरा एकदम स्फटिकचा दगडासारखा दगड आहे. आता ही बघा सभा मंडपाची रचना, ही सभा मंडपाची जुनी दगडही सभा मंडप आहे. मी हे दगडी आहे पटेल, हे दगडी आहे, हा दगडी खांब इथं असं सभा मंडप आहे.
हो, दगडाचा खांब आहे ते.
आता आपण सभा मंडपाची बघा पाहणी करू. इथं बघा दत्त मंदिर आहे सभा मंडपातच, अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. पटेल बघा इकडे राधाकृष्ण, बघा इकडे राधाकृष्ण जर थोडं फेरफटक्याला निघालेले आहेत.
हो, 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 आहे का?
हे बघा इथं मारुती राया, ज्या टायमाला मारुती रायानं छाती पाडून दाखवेल ते राम राम सीता, ती बघा अशी फोटो आहे.
राम सीता,
इथं बघा
राम सीता हे कोणचं आहे? बाहेर दिसते.
गरुड पक्षी, गरुड पक्षी इकडून बघा इकडल्या बाजूला मारुती राय आहे.
हा बरोबर.
बघा इथं अर्जुनाचा रथ आणि कृष्ण सारथी असं एक चित्र दाखवलेलं आहे गोड. हे बघा हे हनुमंताचं मूर्ती आहे.
आत्ताच पूजा ही झालेली आहे. चला तुम्हाला बाहेरचा सीन दाखवतो. बघा इथं नंदी आहे. कारण नंदी ह्याच्यासाठी मित्रांनो, रामाचं मंदिर व्हायच्या अगोदर महादेवाचं मंदिर असायला पाहिजे असा माझा अंदाज आहे. बघा नंदी एकदम मस्त मूर्ती आहे. इथं बघा महादेव पार्वतीची मूर्ती आहे मागं. आणि बघा मोहरचा परिसर मित्रांनो, सर्व असं पाणी आहे कडेने. चला मित्रांनो, आता असंच बाहेर बघ काही मूर्त्या दिलेल्या आहेत इथं. वशिष्ठ.
धुतले का पाणी आलं होय?
धुतलंय हो. बघा गोरोबा काका, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज. असं जर आपल्याला बाहेर जायचं.
कोणते लोक होते?
बघा हे परिसर आहे असा.